हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी इथे छतावरती येऊन बसले. थोडंसं फ्रेश वातावरण आहे, थंडीचे दिवस आहेत, थोडंसं उन्हात येऊन बसायला छान पण वाटतं. आणि नुसतं मी टाइमपास तर करायला येत नाही, कारण की इथे मी आले होते व्हिडिओ रेकॉर्ड करायला, व्हॉइस ओव्हर करायला. मला आता अपलोड करायचा टाईम असतो 11 वाजता. सो आत्ताच व्हिडिओला नेमकाच व्हॉइस ओव्हर केला आहे आणि म्हणलं चला आता व्हिडिओची आजच्या फुल ब्लॉगची शूटिंग करूया थोडीशी, म्हणजे करूया आपलं सुरुवात व्हिडिओची. खाली मी खालीच करत असते व्हॉइस ओव्हर जास्त करून, पण कधी कधी जर मामा आलेले असले तर मामा न्यूज वगैरे लावली तर टीव्हीचा वगैरे आवाज येतो, त्याच्यामुळे मग कधीतरी वरी येते छतावरती. पण इथं कसं आहे थोडंसं आजूबाजूचा आवाज येतो. रूम असल्यावर कसं सगळं शांतता असते आणि छान क्लिअर आवाज होतो. तर असं छतावरती आला थोडासा तो प्रॉब्लेम असतो, इकडचा तिकडचा कुठे काम वगैरे चालू असतं त्याचा, किंवा बाहेर काही विकायला वगैरे आलं त्याचा आवाज येतो. ते थोडासा थांबावं लागतं, थोडा वेळ लागतो इथं. चला आता झालेलं आहे आवरून. आणि सनलाईटमध्ये बघा किती छान आणि क्लिअर व्हिडिओ येते. तर सो बाकीचे माझे काम वगैरे सगळे आवरायचे राहिलेत. हे बघा इथे एक पिंपल आलाय आणि इथे एक आलं, हे क्लिअर दिसायले. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे खूप जास्त रिक्वेस्टेड असं म्हणजे प्रत्येक रेसिपीवरती किंवा व्हिडिओमध्ये तुमची कमेंट असतेच की ताई तुम्ही जर्मलचे हँडलूमचे काय काहीतरी म्हणतात त्याला, ते भांडे वापरू नका, स्टीलचं वापरा. तर स्टीलची एक कढई आहे माझ्याकडे, बाकी पातेले पण आहे, ते थोडेसे पातळ आहेत, त्याचं ते खालचं बुड असेल ते पातळ आहे, त्याच्यामुळे मग ते नाही मी जास्त हे करत. ते स्टीलची जी कढई आहे ना तिचं पण बुड इतकं पातळ आहे ना, ती गिफ्ट आलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यात पण जास्त काही करत नाही. हलवा किंवा भाजी वगैरे करायची असेल ते लगेच करपतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आज ना मी ॲमेझॉनवरून म्हणजे 2-4 दिवस झाला मागवली, तर आज ती कढई येणार आहे. सो ती पण त्याचा पण रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते कशी कढई असणार आहे. तर त्याच्यामध्ये काहीतरी स्वीट एखादा पदार्थ पण बनवूया आपण आज. तर चला आजचा व्हिडिओ बघा मस्त छान. असंच व्हिडिओला लाईक करत जा. बऱ्याच ताई व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत, लाईक करायचं विसरू नका. तुमच्या लाईक कमेंट्समुळं मला खूप छान म्हणजे सपोर्ट तर भेटतोच आणि कमेंट वाचून तर अगदी चांगलं वाटतं मला, म्हणजे कमेंटमुळेच कळतं की व्हिडिओ कसा आहे तर, आणि लाईकवरून सुद्धा. सो त्याच्यामुळे करत जा कमेंट तुम्हाला जर का काही वाटलं तर, आणि लाईकसुद्धा करत जा व्हिडिओ थोडा जरी का आवडला तर. चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. आणि व्हिडिओ माझा आणखीन अपलोड करायचा राहिला आहे, फक्त व्हॉइसवर केलं आहे, अगोदर करून घेऊया म्हणलं आपलं सुरुवात व्हिडिओची.
तर प्रिया आणि प्रक्षता शाळेत गेले आणि सकाळचा नाश्ता वगैरे सगळं आवरलं की त्याच्यानंतर माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू असतं आणि व्हॉइस ओव्हर करून मग 11 किंवा 12च्या मधामध्ये व्हिडिओ अपलोड करत असते. आणि त्याच्यानंतर मग आता व्हिडिओ टाकून झाला की राहिलेले काही कामं असतात ते करून घ्यायचे. तर इथे मी खाली आली होती व्हिडिओ करून, व्हिडिओ अपलोड करून. फरशी वगैरे पुसायची राहिली होती, हॉल क्लीन करायचा राहिला होता थोडासा, सो थोडंसं क्लीन केलं आणि फरशी पुसून घेतली. तर ऑनलाईन काही गोष्टी मी मागवल्या होत्या, जसं की थोडीशी ग्रॉसरी, त्याच्यामध्ये थोडासा मला प्रॉब्लेम आला आहे. परत दुसरी एक चूक झाली माझ्याच्याने आणि स्टीलची कढई पण मी मागवली होती. तर काय गोष्टी झालेल्या आहेत आणि काय चूक झाली ते आता पुढे बघाच तुम्ही.
तर आता पार्सल आलं आहे, पार्सल अगोदर घेते, नंतर ओपन करून तुम्हाला दाखवते की कशी कढई आलेली आहे. तर सो चला.
काय गं, गेलास का? ह्या पॅकिंगची साईज ना दिसायला छोटी दिसायला, आता ओपन करून बघूया कसं आहे तर आतमध्ये. कारण की आजकाल मी जे पार्सल वगैरे काय ऑनलाईन घ्यायले ना, त्याच्यात मला थोडासा प्रॉब्लेमच यायला काही ना काहीतरी. तर आता अगोदर ओपन करून बघते कढई, आणि सोबतच एक हे रॅपर पेपर आहे रॅपिंगचा, सो ते पण मी मागवला होता. तर आता ओपन करून बघते अगोदर. साईज छोटीच वाटायली, तर उघडून बघते आधी. कुठे गेलते म्हणलं बरं. तर ऑनलाईन शॉपिंगमध्ये काय झालं तुम्हाला सांगते बघा माझ्यासोबत, म्हणजे माझीच चूक आहे ती खरं तर, कारण की ॲपवरून आपण एकाच ॲपवरून काही शॉपिंग करत नाहीत, एक दोन ठिकाणाहून तरी करत असतो. आणि आमचा जो जुना ॲड्रेस आहे ना, तुम्ही चेंज करायचे विसरूनच गेले. सध्या करंट आम्ही जिथे राहतो ना ते ॲड्रेस टाकलाच नाही. एक दोन ठिकाणी टाकला होता, पण काही ठिकाणी टाकायचं विसरून गेले. आणि जेव्हा मग ते ऑर्डर प्लेस केलं आणि ते ऑर्डर आलं, म्हणजे पार्सल आलं आणि थोडीशी रिक्वेस्ट केल्याच्यानंतर ते मला पार्सल भेटलं, पण थोडंसं लेट भेटलं. आणि त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट म्हणजे मी काही ग्रॉसरी ऑनलाईन घेतली होती, थोडंसं स्वस्त, म्हणजे आपल्याला फायदा बघतो आपण कुठल्या पण गोष्टीत. तर मला ना बासमती राईस घ्यायचे होते ऑनलाईन, कारण की इथे मी घेतले तर ते थोडेसे मला महाग वाटले, तर ऑनलाईन मला स्वस्त वाटत होते, तर ते मी घेण्यासाठी प्रयत्न केला, म्हणजे घेतले. आणि दुसरी एक ब्राऊन शुगर, म्हणजे देसी खांड म्हणतात त्याला, ती इथं मला भेटली नाही आमच्या गावामध्ये. त्याच्यामुळे मग मी म्हणलं की चला ऑनलाईन मला चांगली भेटते, तर ऑनलाईन घ्यायचा मी घेतली मी. तर ती साखर चांगली आली, पण तांदूळ जे आहेत ना ते एकदम बारीक तुटलेले आले, बासमती राईस बिलकुल नाही आले आणि ते एक्सचेंज होऊ शकतं. तर मी केला होता प्रयत्न, बराच केला, एक दिवस तरी माझा त्याच्यामध्ये गेला म्हणता येईल. बराच वेळ मी त्याला झटले, कारण की आपलं नुकसान आपल्याला झालेलं नाही बघवत. आपण इतक्या यानं मागवलेलं असतं, ते वाट बघतो आपण पार्सलची की कधी येणार आहे म्हणून, कसं येईल म्हणून. आणि नंतर मी जेव्हा प्रयत्न केला तिकडून मला रिस्पॉन्स पण छान भेटला आणि काही मी आणि नंतर कुठं मग त्यांनी ते अप्रूव्ह केलं आणि जे आहे ते पैसे रिटर्न भेटले मला.
तर बॉक्स लहान वाटत होता, पण कढई एवढी पण लहान नाही, छान आहे. 2 लिटरची असेलच साईज असे, म्हणजे तिची कशी आहे अशी आपल्या ज्या जर्मनच्या कढ्या असतात ना त्या थोड्याशा पसरट असतात, ही थोडीशी उभी आहे, त्याच्यामुळे थोडंसं ते लहान वाटत होती बॉक्समध्ये असेल म्हणून लहान, पण नाही, चांगली आहे साईजची. सो आता याच्यात केल्यानंतर रिव्ह्यू बघूया. आणि जड पण आहे, एकदम जाड आहे अशी हिची, हे बघा अशी लाईट दिसायली का नाही माहित नाही तुम्हाला. ट्रिपल लेअरची आहे, स्टेनलेस स्टील 2 लिटरची मेट्रो कढाई, हॉकिन्सची आहे, चांगल्या कंपनीची, हे बघा. आणि हे काही प्रमोशन वगैरे नाही, मी स्वतः मागवलेली आहे ॲमेझॉनवरून. तुम्हाला जर का पाहिजे असेल तर मी लिंक याची डिस्क्रिप्शनमध्ये देईन, सो तुम्ही चेकआउट करू शकता. आणि रिव्ह्यूच्या नंतर घ्या तुम्ही पण, कारण की मी काहीतरी याच्यावर करून दाखवेन तुम्हाला, आणि नंतर मग तुम्ही घ्या. सो छान वाटली आता मला, याच्यात काहीतरी करते मी स्वीट वगैरे.
चला, किंमत काय एवढी नाही याची, आरामात तुम्ही घेऊ शकता 1166 रुपयाची. सो मला इतके दिवस लागले घेईल घेईल म्हणून. आता एक मोठी पण घेणार आहे मी, कारण की ती पण लागते एखाद्या वेळेस कोणी पाहुणे रावणे आले तर. मोठी पण पाहिजेच कढई. आणि हँडलची मी मुद्दाम नाही घेतली, कारण की ती घासायला थोडासा प्रॉब्लेम जाते आणि त्याचे हँडल जे आहेत ना ते ढिले पण होतात काही दिवसानंतर, त्याच्यामुळे हँडलची नको म्हणलं. अशीच घासायला पण सोपी जाते आणि आवडते पण मला अशीच, म्हणून मग हीच घेतली बिना हँडलची. सो छान आहे कढई. याचे जे खालचं म्हणजे हे जे बुड आहे ते पण जडवड आहे, म्हणजे सेम लेअर आहेत सगळीकडून एकदम, म्हणजे असं नाही की बुडच जाड आहे आणि वरी पातळ आहे, तर सारखीच आहे पूर्ण कढई ही सगळीकडून. त्याच्यानंतर दुसरं पार्सल होतं हे वालं, त्याच्यामध्ये मी रॅप करायचं असते ना, जसं की आपण लेकराला कुठला रोल वगैरे द्यायचा असला टिफिनमध्ये किंवा चपाती रॅप करायची असली त्याच्यासाठी हे मागवलं आहे. फूड रॅपिंग पेपर. याची पण लिंक देते आणि तुम्हाला घ्यायची असेल म्हणजे माझा रिव्ह्यू बघून नंतर घ्या. सो चला आता पुढचा व्हिडिओ स्टार्ट करते. प्रियान पण आला आता शाळेतून. आता मला दुसरी एक रेसिपी शूट करायची, व्हिडिओ बनवायचा आहे, बंगा रेसिपी करायची वांग्याची. सो ती आता शूट करणार आहे मी. आणि प्रियान आलाय, आधी त्याचा डबा चेक करते. खाल्लास का?
नाही, अर्धी चपाती ठेवली.
हां का हो?
अर्धी चपाती ठेवली.
ते तुझ्याच कामाचं बघायलाच. हे बघ, पाडशील नाही तर काच फुटत.
अवा, इतका हेवी?
हेवी आहे ना?
का तुम्ही कसं
छान आहे ना? एकदम हेवी आहे.
स्टेनलेस स्टील लिहिलेलं, किती स्टेन लागायला बरोबर.
स्टेन म्हणजे काय असतं?
स्टेन म्हणजे डाग.
डाग का? स्टेनलेस, डागलेस. <laughs> स्टेनलेस म्हणजे डागलेस. हां, मग काय काय कुक करता अरे?
तर चला, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच रेसिपी बघता, एका मिनटामध्ये तेवढं डिटेल सांगणं होत नाही, जसं की एकदम डिटेलमध्ये काही गोष्टी सांगायच्या असतात. तर आज म्हणलं थोडा डिटेलमध्ये एक रेसिपी शेअर करूया. नवीन कढई पण आणली, त्याच्यामध्ये काहीतरी गोडधोड बनवूया. तर इथे कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकले, काही ड्रायफ्रूट्स, काजू आणि बदाम, त्याला परतून घ्यायचं तुपामध्ये. छान गोल्डन ब्राऊन कलरचे झाले की त्याला काढून घ्यायचं आणि त्याच तुपामध्ये शेवया टाकायच्या. ह्या घरीच बनवलेल्या शेवया आहेत, म्हणजे रेडीमेड नाही ह्या दुकानावरच्या, जे मशीनवर बनवतात ना तिथून बनवलेल्या आहेत ह्या शेवया. तर छान शेवया पण गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायच्या. तर शेवया भाजल्या की याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे दूध. दूध तुमच्या आवडीनुसार करा, तुम्हाला घट्ट आवडत असेल तर घट्ट, कमी कमी दूध टाका आणि पातळ आवडत असेल तर दूध जास्त टाका. तर अशा पद्धतीने केलेले शेवयाची खीर जी आहे ना ती मला खूप जास्त आवडते खायला. आता स्पेशल म्हणजे याच्यामध्ये चारोळी असेल तर आणखीनच जास्त. चारोळी माझ्याकडे काय नव्हती त्याच्यामुळे मी काय टाकली नाही याच्यामध्ये. तर शेवयाला छान कलर आला आहे, गोल्डन ब्राऊन कलर. तर इथे मी त्याच्यामध्ये दूध ॲड करणार आहे, थोडंच दूध टाकणार आहे कारण की आमच्या इथं गोड जास्त कोणी खात नाही, त्याच्यामुळे कमीच प्रमाणात करणार आहे इथं मी. तर एक ग्लास दूध टाकून घेतलं मी याच्यामध्ये. आता दूध छान आळून येतं एक दोन उकळीमध्येच. आता साखर इथे मी ॲड करणार आहे, जी साखर आम्ही मागवलेली आहे ऑनलाईन.
ब्राऊन शुगर किंवा मग खांड, देसी खांड म्हणतात त्याला. आणि छान अर्धी वाटी साखर टाकून घेतली इथे मी. थोडंसं विलायची पावडर टाकायचं, आवडत असेल तर जायफळसुद्धा तुम्ही याच्यात ॲड करू शकता. आणि जी मी ब्राऊन शुगर टाकली त्याच्यामुळे कलर बघा एकदम बासुंदीसारखा कलर आला या खिरीला, छान दिसते एकदम दिसायलासुद्धा आणि टेस्टलासुद्धा. आता खळखळून छान उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर काही ड्रायफ्रूट्स आपण जे तळून घेतलेले आहेत ते याच्यात ॲड करायचे आणि खीर जी आहे ती आता आपली बनवून तयार आहे. एका उकळीच्या नंतर बघू शकता याचा टेक्स्चर वगैरे एकदम छान आलेला आहे खिरीला. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा किंवा मग तुम्ही करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही सुद्धा अशीच खीर बनवता म्हणून.
तर शॉर्ट बट स्वीट अशी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. शेवयाची खीर जी आहे ती मला खूप जास्त आवडते. थोडीशीच बनवली, जास्त जणांना नाही आवडत आमच्या इथं गोड. सो आता तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, छान लागते अशा पद्धतीची शेवयाची खीर. नंतर मग आता राहिलेला स्वयंपाक जे आहे ते पूर्ण करून घेते. वरण लावलं होतं, भात लावायचा आहे ह्या तांदूळाचा. हे बघा, हे असे बारीक तांदूळ आहेत. हे तांदूळ आलेत जे मी ॲमेझॉनवर मागवले होते. दावत तांदूळ आहेत ते, बासमती राईस, पण आले होते असे तुटके फुटके. तर मला ती जी प्रोसेस आहे ती आज कंप्लीट झाली. म्हणजे आता थोड्या वेळापूर्वीच कॉल आला होता त्या तिकडून कस्टमरचा. सो त्यांनी ते कंप्लीट केलं आहे. आता रिफंड मला भेटलेले आहेत त्याचे पैसे आणि हे जे प्रोडक्ट आहे ते रिटर्न होत नाही म्हणे. सो तांदूळ तर मलाच राहणार ते. आणि बघूया आता भात वगैरे आज करून बघते कसा होईल तर त्याचा. आणि पैसे पण आले आणि तांदूळ पण भेटले, म्हणजे नुकसान होण्यापेक्षा कुठेतरी फायदा झाला आपला. चांगलं वाटतं फायदा झाल्यावर नुकसान होण्यापेक्षा. तर चला, वाटलं होतं की आता पैसे जातात आपल्याला चांगले, अजून पण भेटले नाही आणि पैसे पण जातात, पण झाला फायदा माझा. तर बाकी मग आता राहिलेला स्वयंपाक करून घेते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.